नमस्कार. मकरंदने जानकीला पळवून नेलेलं असतं आणि तिच्यासोबत तो जबरदस्तीने लग्न करत असतो. त्यावेळेला जानकी त्याच्या खूपच हातापाया पडत असते, पण मकरंद मात्र काही ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो, जानकी तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण तुला मी मिळवेनच. हे ऐकल्यानंतर जानकी बोलते, प्रेम कधी असं मिळत नसतं. तू माझ्यासोबत जबरदस्तीने लग्न करतोयस, मी तुला कधीच माफ करणार नाही मकरंद. पण मकरंद मात्र काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार एवढ्यात ऋषिकेशने मकरंदच्या हातावर जोराने काठीने वार केलेला असतो. त्यामुळे मकरंदच्या हातातील मंगळसूत्र खाली पडलेलं असतं. त्यावेळेला मकरंद ऋषिकेशकडे बघतच राहतो. मकरंदचे जे फंटर असतात ते ऋषिकेशच्या अंगावरती धावत जात असतात, पण ऋषिकेश मात्र सर्वांना पुरून उरतो. ऋषिकेशने सर्वांना चांगलंच तुडवलेलं असतं, त्यामुळे सर्वजण खाली कोसळलेले असतात. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश. त्यावेळेला ऋषिकेश मकरंदच्या जवळ जातो आणि मकरंदला चांगलाच तूड तूड तुडवतो. मकरंदला त्यांनी चांगलंच तुडवलेलं असतं आणि तेवढ्यात त्यांनी जानकीला सुद्धा सोडवलेलं असतं. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मकरंद तिथली काठी उचलतो आणि तो ऋषिकेशच्या डोक्यात मारायला जाणार, तेवढ्यात मात्र जानकी ती काठी धरते आणि त्या काठीने मकरंदला चांगलं बदडवते. तेव्हा मात्र मकरंद खूपच चिडलेला असतो. जानकी म्हणत असते, मकरंद तू माझ्याशी जे काही आज वागलास ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मकरंद, तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. मुळात माझं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं. तुझ्यासारख्या माणसावरती कोणीही कधीही प्रेम करूच शकत नाही. हे ऐकल्यावर मात्र मकरंदला खूपच राग आलेला असतो. मकरंद ऋषिकेशच्या डोक्यात काठीने वार करतो आणि जानकीला तो जबरदस्तीने तिथून पळवून नेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला मात्र जानकी म्हणत असते, मकरंद सोड सोड. पण मकरंद मात्र काही केल्या जानकीला सोडतच नसतो. तेवढ्यात मात्र जानकी मकरंदला जोरात धक्का देते आणि मकरंद खोल दरीमध्ये पडतो. जानकी सुद्धा पडणार असते, पण तेवढ्यात ऋषिकेशला शुद्ध आल्यामुळे ऋषिकेश जानकीचा हात घट्ट पकडतो आणि जानकीला मात्र वाचवतो.
त्यावेळेला जानकी मोठ्याने ओरडते, मकरंद. तेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी जानकी सोड त्याचा विचार करणं, काही गरज नाही तुला त्याचा विचार करायची. जानकी, त्याला जे पाहिजे होतं ते त्याच्या नशिबात कधीच नव्हतं, पण त्याने मात्र ती गोष्ट स्वीकारलीच नाही आणि ह्या सर्व गोष्टी अशा घडल्या. जानकी, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. असं वाटायला लागलंय की सगळं काही संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र जानकीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्यानी बोलते, आता सगळं काही थांबलं पाहिजे, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. ऋषिकेश मकरंद खोल दरीत पडला हे जर का पोलिसांना कळालं आणि त्यांनी आपल्यावरती केस ठोकली तर? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आपण याच्याबद्दल काहीही बोलायचं नाही, कुठेही हा शब्द काढायचा नाही, कळतंय का तुला जानकी? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश पण किती दिवस किती दिवस आपण या सर्व गोष्टी लपवून ठेवायच्या? ऋषिकेश तूच बघ ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज स्वतःला सावर, तुला असं वागायची गरजच नाही जानकी. जानकी नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश काय बोलताय तुम्ही, कळतंय का? ऋषिकेश अरे जरा विचार कर, जर का हे सर्व असंच घडलं आणि एक दिवस जर का आपल्याला जेलमध्ये जावं लागलं तर? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस, आता मात्र आपल्याला घरी जावं पा- जावं लागणार, कारण आपल्या लग्नाचा मुहूर्त जवळ आलाय. जानकी आपल्याला लवकरात लवकर तिथे जावं लागणार, कारण आईने तर देव पाण्यात ठेवले. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरलेली असते. कसा बसा ऋषिकेश जानकीला सावरतो आणि जानकीला तिथून घेऊन आलेला असतो. इकडे सारंग मोठ्याने आई आई जानकी वहिनी आली असं ओरडत असतो. तेव्हा मात्र सुमित्राच्या जीवात जीव येतो आणि सुमित्रा पाण्यात ठेवलेल्या देवांना बाहेर काढते आणि मोठ्याने बोलते, तू माझ्या हाकेला धावून आलास, खरंच तुझे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेवढ्यात मात्र सुमित्रा बाहेर आलेली असते आणि जानकीला बघून ती मिठीच मारते. जानकीला बोलते, जानकी तू बरी आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही मला काहीही झालेलं नाही आई, मी अगदी व्यवस्थित आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सुमित्रा बोलते, अगं पण तू गेली कुठे होतीस? तेव्हा ऋषिकेश बोलतो, जाऊ देत नाही, ज्या गोष्टी घडून गेल्या त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आता समोर जे वाढलंय त्या गोष्टींचा विचार करणं अगदी योग्य आहे. हे ऐकल्यानंतर मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, हे अगदी तू बरोबर बोललास, मुहूर्त चुकतोय ऋषिकेश, लवकरात लवकर लग्न करा. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी लग्नाला तयार होतात. ऋषिकेश आणि जानकीचं दणक्यात लग्न लागलेलं असतं.
तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, चला आता तर जानकीताई आता रीतसर आपली जानकी वहिनी झाली. हे ऐकल्यानंतर जानकीला खूपच भारी वाटतं. तर इकडे माया मात्र खूपच चिडलेली असते. माया म्हणत असते, काहीही झालं तरी सुद्धा त्या जानकीला मी सोडणार नाही. तिच्यामुळे माझ्या भावाची ही अवस्था आहे. आज माझा भाऊ ज्या अवस्थेत आहे ना जानकी, तुला तर मी सोडणारच नाही. कारण खोल दरीतून मायाने स्वतःच्या भावाला म्हणजे मकरंदला वाचवलेलं असतं. त्यावेळेला मकरंद मायाला बोलत असतो, माया मी हरलो, हरलो मी माया हरलो. तेव्हा लगेच माया बोलते, तू हरला नाहीस दादा, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला कशाला काळजी करायला पाहिजे आणि तू काळजी करू नकोस, सगळं अगदी व्यवस्थितच होईल. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला हार मानायचीच नाहीये आणि सगळं काही अगदी व्यवस्थित होणार, हा असा शब्द मी स्वतः तुला देते. हे ऐकल्यानंतर मात्र मकरंद खूपच खुश झालेला असतो. त्यावेळेला लगेच मकरंदचा जो फंटर असतो तो येऊन मकरंदला बोलतो, मकरंद साहेब, त्या जानकी आणि त्या ऋषिकेशचं लग्न झालं. हे ऐकल्यानंतर मात्र मकरंद खूपच रडकुंडीला आलेला असतो. तेव्हा माया बोलते, दादा होऊ देत ना लग्न, आपल्याला काय करायचं आहे, आणि तसंही त्या जानकीच्या नशिबातच तू नव्हतास, पण त्या जानकीला मात्र आपण सुखाने जगू द्यायचं नाही, त्या जानकीला तिची लायकी आपण दाखवायची. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काहीही झालं ना जानकी तरी हा विषय यापुढे कधीच चघळायचा नाही. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुला वाटतं तेवढं सोपं नाहीये, ऋषिकेश तू स्वतः विचार कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाहीये जानकी, मी सांगितलं ना तुला या गोष्टींचा विचार करायचा नाही म्हणून, ह्या गोष्टी सर्व सोडून दे तू, उगाचच आकांडतांडव करायची गरज नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी मोठ्यानी ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी हा विषय विसरून जा. तेव्हा जानकी बोलते, मी कितीही हा विषय विसरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मला खूप भीती वाटतेय, असं वाटतंय की तू परत येणार. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीचा हात हातात घेत बोलतो, जानकी आता तू जानकी ऋषिकेश रणदिवे आहेस, त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. जानकी कितीही काही झालं तरी सुद्धा आता मी तुला त्याच्यापासून कसलीच भीती नाही हेच सांगत राहीन, कारण मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तू आहेस माझ्यासोबत, पण मला मात्र खूप भीती वाटते.
तेव्हा ऋषिकेश बोलतो, घाबरू नकोस जानकी, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मकरंद नावाचं वादळ कायमचं जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यातून दूर झालंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.